पुरा है, एक पहिले मराठी और हिंदी ना। ना। ना, विरोधक हा शब्द आवश्यक नाही या महाराष्ट्राचा एक नागरिक म्हणून महत्वाचा आहे ज्या पद्धतीनं नागपूरमध्ये घटना घडलेल्या आहे पोलीस यंत्रणा कारण ज्या राज्याचे मुख्यमंत्री नागपूरचे त्यांच्याकडेच गृह मंत्रालयाचा कारभार आहे इथं येऊन लोक जाळपोळ करतात दंगे करतात एकमेकावर दगड फेकतात गुप्तचर यंत्रणा झोपलेली का जर नागपूर सारख्या गृहमंत्र्याच्या शहरात गुप्तचर यंत्रणा झोपलेली असेल राजरोज एकमेकावर दगड फेकेल तर पोलीस झोपलेली होती का याचाच अर्थ प्रशासनावर गृह मंत्रालयाचा कोणताही अंकुश राहिलेला नाही आणि हे सगळं व्हावं यासाठी भारतीय जनता पार्टी त्यांच्या अंगीकृत संघटना जाणीवपूर्वक प्रयत्न करत आहेत असं तरी ओव्हरऑल मागच्या महिना दोन महिन्याच्या घटनेवरून दिसतंय कारण ज्या पद्धतीनं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या विषयाच्या माध्यमातून केला जातो मग एकीकडे एक छत्रपती एक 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 शिवरायांचा अवमान असेल एकीकडं औरंगजेबाचं नाव घेऊन बोलणारे आपोआजेवर कोणती कारवाई न करण्याचा प्रकार असेल आणि मला वाटतं या सगळ्या प्रकारातून हा प्रकार घडावा असा उद्देश मला जरी वाटतं सत्ताधारी पक्षाचा होता आहे आणि म्हणून ही घटना घडलेली दिसते साध्य त्यांना एक तर सगळ्यात महत्वाचं साध्य काही करायचं नाही त्यांना या समाजात फूट पाडायची हिंदू मुस्लिम करायचं जातीयवाद निर्माण करायचा हेच यांचं साध्य आहे याच्यावरती यांचं साध्य कोणतंही नाही यांना समाजामध्ये फूट पाडायचं हिंदू मुसलमानामध्ये भेट करायचा आणि स्वतःची राजकीय पोळी भाजून घेणं एवढंच उद्दिष्ट भारतीय जनता पार्टीचं आहे मी सांगतो काय राज्याचं गृह मंत्रालय झोपलेलं आहे झोपा आहे गुप्तचर यंत्रण झोपलेलं आहे ज्या पद्धतीनं नुकसान झालं नुकसान भरपाई तर दिली पाहिजे ज्या पद्धतीनं दंगा झाला याच्यातल्या नुसतं कोंबिंग ऑपरेशन करून चालणार नाही निरपराधांना याच्यात आतमध्ये नाही टाकता ना। येणार परंतु जे अपराधी याला एकालाही सोडता येणार नाही ही भूमिका मला असं वाटतं सरकारने घेण्याची आवश्यकता आहे पण सरकार अतिशय बहुमत जरी असलं तरी कुमकुवत सरकार आहे कोणती कारवाई अॅग्रेसिव्हली करण्यात हे सरकार कमी पडतं आहे आणि विशेष म्हणजे यांचेच बगल बच्चे सगळ्यात महत्वाचं जातीयवाद निर्माण करून समाजातलं वातावरण खराब करा